अयोध्येतील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त पुळूज येथे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले.
अयोध्येतील श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त पुळूजमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पुळूज नगरी जय श्रीरामाच्या जयघोषानं दुमदुमली. जय श्रीराम लिहिलेल्या भगव्या टोप्या, ढोल ताशांचा गजर यामुळं वातावरण राममय झालं होतं. रंगीबेरंगी फुलांची सजावट, आकर्षक रोषणाई, फटाक्यांच्या आतषबाजीनं पुळूजमध्ये राम दिवाळीच साजरी झाली. तत्पूर्वी पहाटे पाच वाजता रामफेरी काढण्यात आली. प्रत्येकानं घरासमोर रांगोळी काढून फटाके फोडून रामफेरीचं स्वागत केलं.
जोरात हा. जय बोलो हनुमान की.
ग्रामदैवत राजा लिंगेश्वर मंदिरात सकाळी सात वाजता महाभिषेक करण्यात आला. नऊ ते बारा भजन करण्यात आलं. दुपारी बारा वाजता फुलं टाकण्याचा कार्यक्रम पार पडला. भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर हरिभक्तपरायण सत्यवान महाराज खरात यांचं प्रवचन झालं. सायंकाळी सात वाजता श्रीरामाच्या नामघोषात फेरी काढून मंदिरात दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.